शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो, विजय असो. आज शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जे ऊस दराचं आंदोलन गेल्या 5-6 दिवसापासून सुरू आहे, त्याच्यामध्ये आज पांडुरंग सहकारी साखर कारखान्यावरती आज दुपारी 11:30 वाजता आम्ही सर्व संघटनेचे पदाधिकारी, सर्व शेतकरी बांधव जमा होऊन इथं गव्हाणीमध्ये आमच्या मागण्या आम्ही मांडत होतो. गेल्या 8-9 तासापासूनचा चर्चेच्या वेगवेगळ्या फेऱ्या आणि सर्व जे काही शेतकरी बांधव इथं जमा झाले होते ते हटायला तयार नाहीत. ही सर्व परिस्थिती तो उद्भवल्यानंतर आत्ता सरते शेवटी आज 8-8:30 वाजताची वेळ झालेली आहे. सकाळी 11:30 वाजल्यापासून ते 8:30 वाजेपर्यंत गव्हाण बंद ठेवली गेली आणि शेवटी प्रशासनाने निर्णय घेतला आणि 3000 रुपयाचा जो दराची मागणी होती पहिल्या हप्त्याची ती मान्य केलेली आहे. तशा पद्धतीची घोषणा इथं झाली. आज दिवसभर आंदोलन करत असताना चांगले सुखद सांगण्यासारख्या गोष्टी की बाबा इथले जे काही शेतकरी बांधव आहेत, आज जे माझ्या अवतीभोवती इथं उभा राहिलेत, या परिसरातले हे शेतकरी बांधव आहेत आणि मीडियाच्या माध्यमातून त्यांनी ज्यावेळेस पाहिलं की आज यांचा ऊस या ठिकाणी येतोय आणि या गव्हाणीमध्ये आज त्यांचा ऊस पडलेला आहे, तर त्या लोकांनी इथं येऊन या आमच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि आम्हाला दिवसभरामध्ये काही कमी पडू नये, मग ते चहा असू द्या, पाणी असू द्या, तर जेवण सुद्धा ते आता घेऊन आलेत की रात्रभर तुम्ही आंदोलन जरी करायची तयारी ठेवा, तुम्हाला आम्ही इथं सर्व व्यवस्था करतो. अशा पद्धतीनं इथल्या शेतकरी बांधवांनी देखील खूप मोठा पाठिंबा आणि सहकार्याची भूमिका दाखवली आणि प्रशासनाने देखील योग्य निर्णय घेतला, ही दराची कोंडी फोडली. त्याबद्दल सर्वांचंच मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो आणि अखेर शेतकरी एकजुटीचा विजय झाला असं सांगतो.